नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आज दिवसभरामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला किती भाव मिळाला, चला तर ही सविस्तर माहिती बघूया. बाजार समिती कारंजा आवक आलेली दोन हजार सहाशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार दोनशे पाच रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोनशे पाच रुपये. बाजार समिती रिसोड आवक आलेली एक हजार आठशे नव्वद क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार एकशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार शंभर रुपये. बाजार समिती मानोरा आवक आलेली तीनशे त्र्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार पंचवीस रुपये. बाजार समिती हिंगोली जात आहे गज्जर आवक आलेली आठशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार चारशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती जालना जात आहे काळी आवक आलेली बारा क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल आवक आलेली दोन हजार एकशे चौतीस क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार पाचशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोनशे नव्वद रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल आवक आलेली आठ हजार दोनशे ऐंशी क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोनशे रुपये. बाजार समिती यवतमाळ जात आहे लाल आवक आलेली चारशे एकतीस क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोनशे रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल आवक आलेली तीन हजार दोनशे सदोतीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सातशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार चारशे दोन रुपये, कमाल दर आहे आठ हजार तीनशे एक रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे लाल आवक आलेली चार हजार सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार आठशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार चारशे रुपये. बाजार समिती वाशिम जात आहे लाल आवक आलेली अठराशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार दोनशे तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती औराद शहाजानी जात आहे लाल आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार पंच्याहत्तर रुपये, कमाल दर आहे आठ हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार तीनशे सदोतीस रुपये. बाजार समिती वाशिम जात आहे लाल आवक आलेली अठराशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार दोनशे तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे लाल आवक आलेली चार हजार सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार आठशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार चारशे रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.